नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हिंदू पंचांगानुसार वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया तिथी येत असते आणि अक्षय तृतीया हा सण देखील साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ शुभ मुहूर्त मानला जातो. पौराणिक ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व देखील विशद केले आहे. अक्षय म्हणजे कधीही कमी न होणारा, त्यामुळे अक्षय तृतीयेला काही गोष्टी विशेष करून खरेदी करतात. असं म्हटलं जातं की या दिवशी खरेदी केलेल्या गोष्टींमध्ये भरभराटी होते. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी नाही तर सोन्या चांदीपेक्षाही कितीतरी पटीने मौल्यवान अशा कोणत्या वस्तूंची खरेदी आपल्याला करता येईल जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर्य येईल आणि घरामध्ये भरभराटी होईल. तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, अक्षय तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे हिंदू धर्मात या सणाला अतिशय अत्यंत विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती यावी याकरता माता लक्ष्मीला माता लक्ष्मीला पूजन अक्षय तृतीया ज्या दिवशी खरेदी केल्या जातात त्याच त्यात भरभराट होते असं मानल्याने या दिवशी विशेषतः सोनं आणि चांदी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार या या दिवशी काही विशिष्ट वस्तू खरेदी केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते असं सुद्धा मानलं जातं. अक्षय तृतीया म्हटलं की डोळ्यासमोर लगेचच सोन्या चांदीची दुकानं आपल्या येत असतात. या दिवशी लोक आवर्जून सोनं चांदी खरेदी करतात, कारण अक्षय तृतीयेला सोनं चांदी खरेदी करणं अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. या धातूंना समृद्धी आणि लक्ष्मीचं प्रतीक मानल्याने घरामध्ये धनसंपत्तीची वाढ होत असते म्हणतात. परंतु सोन्या चांदीचे भाव अगदी गगनाला भिडले गेले आहे. प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही, त्यामुळे सोन्या चांदीपेक्षाही काही मौल्यवान अशा वस्तूंची आपण खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन घर खरेदी करणं, गाडी खरेदी करणं, त्याचबरोबर नवीन कपड्यांची खरेदी करणं हे देखील अतिशय शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला गाड्यांच्या शोरूमच्या बाहेर खरेदीसाठी गर्दी झालेली आपल्याला बघायला मिळत असते, कारण या दिवशी नवीन गाडी खरेदी करणं मुहूर्त पाहून खरेदी केली जाते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी गाडी खरेदी करणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी अनेकांच्या घराची पूजा वास्तुशांती असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत असतं. या दिवशी अनेक जण घर खरेदी देखील करतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला हा सण सुख शांती समृद्धी घेऊन येत असल्याने या दिवशी खरेदी केलेली व वस्तू कायम भरभराट देत असते असं मानतात. त्या त्याचबरोबर वास्तुशांती करून या दिवशी घरामध्ये प्रवेश करणे देखील खूप शुभ मानलं जातं, कारण यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढते. आता आपण बघा बघूया की लक्ष्मी स्वरूप अशा कोणत्या वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू जी तुम्ही खरेदी करू शकता ती म्हणजे तांब किंवा पितळ. पितळीची भांडी घरात अन्नपूर्णा देवी माता भरभराट देत असते म्हणतात. त्यामुळे अक्षय तृतीयेला तांब्याची किंवा पितळीची भांडी खरेदी करणे अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे घरात कायम अन्नधान्याची भरभराट होते, कारण सोन्या चांदी इतकेच मौल्यवान तांब्या पितळेच्या भांड्यांना मानलं जातं आणि या दोन्ही धातूंमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या येत असतात. त्यामुळे रोजची देवपूजा असेल किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी केली जाणारी पूजा असेल त्यावेळी त्यावेळी आपण तांब्या पितळीची भांडी ही पूजेमध्ये आवर्जून वापरतो. म्हणूनच तांब्या पितळीची भांडी या दिवशी खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यानंतरची समोरची वस्तू म्हणजे अक्षय तृतीयेला देवी माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तिची तिची पूजा केली जाते. हा दिवस दे माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. आपण धनसंपत्तीची देवता म्हणून देवी लक्ष्मीकडे बघत असतो. आर्थिक अडचणी देवी लक्ष्मीच्या कृपेने दूर होतात असं देखील मानलं जातं. त्यामुळे या दिवशी कवड्या खरेदी करून माता लक्ष्मीला अर्पण करणे अतिशय अत्यंत खूप शुभ मानलं जातं. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. पाच किंवा सात या संख्येमध्ये कवड्यांची खरेदी करून आणायची आहे आणि त्यानंतर त्यांचं आपल्याला विधिवत पूजन करून स्थापना देवघरामध्ये करू शकता किंवा त्या कवड्या अक्षय तृतीयेच्या दिवशी देवघरा समोर देव्हाऱ्यासमोर ठेवून त्याचं पूजन करून त्यानंतर त्या कवड्या तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. असं केल्याने तुमच्या घरामध्ये पैशाची आवक वाढते, घरामध्ये अखंड माता लक्ष्मी नांदत असते. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी करण्याची परंपरा देखील आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ का खरेदी करावं? तर बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण मीठ खरेदी केल्याने किंवा मीठ खरेदी करून दान केल्याने जीवनातील सर्व अडथळे संकटे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर तुम्हाला सर्व त्रासांपासून आराम मिळतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ दान केल्याने पूर्वजांचे कृपा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतात. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी केले जाते. साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ खरेदी करणे अतिशय अत्यंत शुभ असतं. अक्षय तृतीयेला सैंधव मीठ खरेदी केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि या मिठाद्वारे घरातील जे काही वास्तुदोष आहेत ते देखील दूर करता येतात. असं मानलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेलं मीठ तुम्ही स्वयंपाक करताना देखील वापरू शकता, कारण मीठ जे आहे तर ते शुक्र आणि मानसिक शांतीसाठी जबाबदार असलेल्या चंद्रग्रहाशी संबंधित असल्याचं मानलं जातं. म्हणून या दिवशी सैंधव मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते आणि मानसिक शांती मिळते. मिठासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी अख्खे धने खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व सांगितलं गेलं आहे. असं म्हणतात की अक्षय तृतीयेला धने घरी आणल्याने सुख समृद्धी येते. आपण दिवाळीतील धनत्रयोदशीच्या दिवशी धन्याची खरेदी करतो, अगदी त्याच प्रकारे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी देखील धन धने जे आहेत तर ते खरेदी करायचे आहेत आणि हे धन धने खरेदी केल्याने त्याचं आपल्याला अक्षय पुण्यफळ मिळत असतं, आपल्या धनामध्ये वाढ होत जाते अशी देखील मान्यता आहे. नंतरची वस्तू म्हणजे आपण रोजची देवपूजा करत असताना आपल्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पंचोपचार पूजन आपल्याला करायचं आहे. त्याच त्या देवी देवतांना प्रिय असलेल्या काही यंत्र जर आपल्या देव्हाऱ्यामध्ये असतील तर ते प्रसन्न होतात. तसेच एक शुभ यंत्र जे देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्राची खरेदी करून तुम्ही देवघरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी स्थापना केल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. कारण ज्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केलेली असते तिथून माता लक्ष्मी कधीच जात नाही. श्रीयंत्रासोबतच दक्षिणावर्ती शंख खरेदी करणे देखील खूप शुभ मानलं जातं. दक्षिणावर्ती शंख हा देवी लक्ष्मीचा भाऊ मानण्यात आलेला आहे आणि ज्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंख स्थापित केलेला असतो त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती जी आहे तर ती नकारात्मक शक्ती जी आहे तर ती प्रवेश करत नाही. म्हणून दक्षिणावर्त वरती शंख देवी लक्ष्मी इतकाच श्री नारायणाला देखील अतिशय अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे दक्षिणावर्ती शंखाची देखील तुम्ही स्थापना करू शकता. यानंतरची वस्तू जी आहे तर ती अक्षय तृतीयेला खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं आणि ही वस्तू खरेदी करून आणल्यानंतर आपल्या घरामध्ये अक्षय फलप्राप्ती होते अशी देखील मान्यता आहे. बघा, मातीला आपण धरणीमाय असं म्हणतो, माता म्हणून तिची पूजा करतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तांवरती मातीची भांडे घेणे शुभ मानतात, कारण मातीची भांडी विशेषतः धान्य आणि डाळी साठवण्यासाठी वापरली जाणारी भांडी संपत्ती आणि समृद्धी प्रदान करतात अशी देखील मान्यता आहे. या दिवशी मातीची भांडी खरेदी करावीत का? आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी माठाची खरेदी केली जाते, माठाचं दान केलं जातं. हे मातीचं भांडं दान केल्याने आपल्याला पितृऋणापासून मुक्ती मिळते. परंतु हे भांडं दान करण्यासाठी तुम्हाला ते पाण्याने भरायचं आहे, त्यामध्ये एक सुपारी टाकायची आहे आणि हे मातीचं भांडं तुम्हाला ब्राह्मणांना दान करायचं आहे. असं केल्याने आपल्याला असलेला पितृदोष नाहीसा होतो आणि पितृऋणापासून देखील मुक्ती मिळते. याशिवाय नवीन माठ किंवा मातीचं भांडं तुम्ही गरजू व्यक्तींना देखील दान करू शकता. जी व्यक्ती मातीचा माठ खरेदी करू शकत नाही अशा गरजू व्यक्तींना तुम्ही नक्कीच हा माठ जो आहे तर तो दान करा. यामुळे देखील तुम्हाला केलेल्या दानाचं अक्षय पुण्यफळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. याशिवाय घरामध्ये कासव खरेदी करणे देखील अतिशय शुभ मानलं जातं. आपल्या देवघरामध्ये कासव हा आवर्जून असावा. कासव हा लक्ष्मी स्वरूप मानला जातो आणि हा कासव खरेदी करून आणल्यानंतर त्याची विधिवत पूजा करून आपल्या देवघरामध्ये स्थापना त्या करू शकता. पंचधातूचा किंवा पितळेचा कासव जो आहे तो देवघरामध्ये स्थापित केला जातो. तुमच्या देवघरामध्ये जर आधीपासूनच कासव असेल आणि तुम्हाला नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी कासव ठेवायचा असेल तर तुम्ही क्रिस्टलचा कासव खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. किंवा तांब्या पितळेचा कासव जो आहे तर तो लक्ष्मी यंत्र असलेला असतो, तो नेहमी तांदळात ठेवला जातो आणि जो क्रिस्टलचा कासव आहे तर तो नेहमी पाण्यात ठेवावा. याची देखील तुम्ही खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी या व्यतिरिक्त उंबरठ्यावरती लावण्यासाठी माता लक्ष्मीची पावलं जी आहे तर ती देखील तुम्ही आवर्जून खरेदी करून आपल्या उंबरठ्यावरती माता लक्ष्मीची पावलं जी आहे तर ती पावलं तुम्ही लावू शकता. आता ही पावलं तुम्ही पितळेची घ्या, चांदीची घ्या किंवा तांब्याची घ्या, ही पावलं तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती लावायची आहे. याचं देखील आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. अगोदर देवघरासमोर बसून आणि नंतर विधिवत पूजन कसं तर तुम्हाला त्यावरती पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. हळदी कुंकू लावून एका प्लेटमध्ये तुम्हाला धूप दीप ओवाळायचं आहे आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि नंतर ही पावलं जी आहेत तर ती तुम्हाला चिटकवायची आहे आणि यानंतर परत तुम्हाला त्या पावलांचं पूजन करायचं आहे आणि एक छानसा तुपाचा दिवा आपल्याला उंबरठ्यावरती आवर्जून लावायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या वस्तू खरेदी करणं शक्य होईल त्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. सर्वच वस्तूची खरेदी करणं गरजेचं नाही. जी आपल्याला झेपल, जी आपल्याकडनं खरेदी करणं होईल ती वस्तू आवर्जून किमान एक तरी वस्तू खरेदी करणं करून बघा, अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तर तो काही दिवसामध्ये मिळ मिळायला सुरुवात होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून एक लाईक आणि सबस्क्राईब आवर्जून करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.